पुण्यात संभाजी ब्रिगेडने आत्मक्लेश आंदोलन सुरू केलेलं आहे. राज्यामध्ये महापुरुषांचा अपमान केला जातो या घटनेच्या निषेधार्थ हे सर्व आत्मक्लेश आंदोलन या, या ठिकाणी सुरू आहे. आत्मक्लेश करताय तुम्ही, राज्यात वारंवार गेल्या दोन महिन्यामध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत.
मुळात या महाराष्ट्रामध्ये राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांची विटंबना झाल्यावर, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यावर या महाराष्ट्रामध्ये आत्मक्लेश आंदोलन करावं लागतंय. याची लाज महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने आणि शिवप्रेमीने बाळगली पाहिजे. खरं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने पेटून उठलं पाहिजे की आपल्या बापाची आणि आपल्या आईची बदनामी होते, विटंबना होते आणि त्या विटंबना करणाऱ्याला पोलीस संरक्षण मिळतंय. पोलीस संरक्षणातून विटंबना करणारा माणूस हा पळून जातोय. या सगळ्या गोष्टी काय अभिप्रेत करतात? दुसरी गोष्ट, राहुल सोलापूरकर सारखा माणूस, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी केली. आज पुणे महानगरपालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या सल्लागार पदावर त्याला घेतलं जातंय. याच्यातून नक्की काय मेसेज जो आहे तो सरकारला द्यायचा आहे, हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.
नाही, पण जर ही परिस्थिती नसती म्हणजे हे वक्तव्य काय येत आहेत समोर, जातीय तेढ निर्माण केला जाण्याचा प्रयत्न दिसतोय, काय तुमचं अनुमान आहे सगळं?
आमचं अनुमान असं आहे की महाराष्ट्रात बी जे पीची सत्ता आल्यानंतर या सगळ्या वाचारवीरांना एक ताकद मिळाली आहे की आपण महाराष्ट्रात काही वक्तव्य केलं तरी पण आपल्याला सरकार पाठीशी घालणार आहे, आपल्यावर कुठल्या प्रकारची कारवाई केली जाणार नाही आहे. हा त्यांचा गैरसमज मोडून काढण्यासाठी आम्ही हे आत्मक्लेश आंदोलन करतोय. हे आत्मक्लेश आंदोलन करण्याची ही सुरुवात आहे. जर ह्या वाचाळवीरांनी त्यांच्या वाचेला आवर घातला नाही तर ह्या महाराष्ट्राला संभाजी ब्रिगेडची स्टाईल काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनी आम्ही महाराष्ट्रातली दादोजी कोंडदेव पुरस्कार रद्द केला आहे. लाल महालातील आम्ही महानगरपालिकेतर्फे दादोजी कोंडदेवचा पुतळा हटवला आहे. ह्या सगळ्या खऱ्या इतिहासाला धरून आम्ही ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आम्ही जसं हे करू शकतो तर सोलापूरकर असेल किंवा ह्या लोकांना कसं शांत बसवायचं हे आम्हाला चांगलंच कळतं. पण आम्ही कायदा सुव्यवस्थाला गालबोट लागू नये म्हणून आम्ही गांधीजींच्या मार्फत माध्यमातून आम्ही आंदोलन करतो.
अल्टिमेटम आहे काय सरकारला?
सरकारला हा गंभीर इशारा आहे. जर सरकार ह्याच्यातून सुधारलं नाही तर महाराष्ट्रात जी अराजकता माजेल, जे काही गोष्टी होतील त्या गोष्टीला पूर्णतः सरकार राहणार. आणि या सरकारातला जो मेन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, आम्हाला त्याचं नाव घेण्यास पण आम्हाला लाज वाटते का महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा बारा पगड बारा जातीच्या सर्वांच्या मतावर तिथं बसलेला आहे आणि तो तिथं बसलेला माणूस फक्त एका जातीच्या संरक्षणासाठी काम करतोय का, ह्या आमचा मनात प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागला आहे या ज्या कृती घडतात त्याच्यावरनं.
कृती चाल सारख्या सुरूच आहे.
हो, कारण यांच्यावर कारवाईच कुठल्या प्रकारची झालेली नाही आहे. राहुल सोलापूरकर सारखा जर त्याच्यावरचं त्याच्यावर गुन्हाही दाखल नाही होता, त्याला निर्दोष सुटका झाल्यागतच ते आहे. त्याच्यामुळे हे वाचारवेळ निर्माण होत आहेत नवीन नवीन. आणि या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा, गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीसांचा या सगळ्या लोकांशी संबंध असल्यामुळे हे लोक बिनधास्तपणे हे वाक्य काही शिवाजी महाराजांचे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असतील, महात्मा फुलेंचे असतील, यांच्याबद्दल हे वक्तव्य करत सुटलेले आहेत.
काय वाटतं
अ, खरं तर राजकारणाच्या पलीकडचा विषय आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ याच्या आधीही छत्रपती शिवरायांचा वारंवार अपमान करण्यात आलेला आहे. मग ते भगतसिंग कोश्यारी असतील, अहिल्यानगरचे श्रीपाद छिंदम असतील, आता प्रशांत कोरटकर असतील किंवा त्याच्या आधी राहुल सोलापूरकर. माझी सरकारला विनंती की अशा वाचाळवीरांवरती तुम्ही लवकरात लवकर कायदे काहीतरी कायदेशीर कारवाई केली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र पेटून उठेल. आणि यापुढेही जर अशा पद्धतीने कोण महापुरुषांची बदनामी करत असेल तर त्यासाठी एक कायदा अस्तित्वात आणणं गरजेचं आहे, जेणेकरून जे असे वाचाळवीर आहेत त्यांना जरब बसली पाहिजे कुठेतरी.
नक्की? आपण जर बघितलं तर संभाजी ब्रिगेडने एक इशारा दिलेला आहे, यांच्यावरती कारवाई करा अन्यथा संभाजी ब्रिगेड स्टाईलने राज्यभर आंदोलनं जे आहेत ते केले जातील. कॅमेरामन किरण काजळेसह सागर Saam TV Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.